जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या दुसऱ्या हप्त्याची तारीखसुद्धा आता जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, नमोचा दुसरा हप्ता हा काही विशिष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि याची फिक्स तारीख कोणती आहे, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की PM किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आगामी दुसऱ्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2175 कोटी रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, न्यूज आणि रिपोर्टच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा आगामी दुसरा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या 8 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, योजनेचा दुसरा हप्ता हा काही विशिष्ट शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC असेल, भूमिलेखन अद्ययावत असेल व आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असेल, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आगामी दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.